खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. वंचित बहुजन आघाडीकडून देवाभाऊ हिवराळे, महायुतीचे आकाश फुंडकर आणि महाविकास आघाडीचे राणा दिलीप कुमार सानंदा. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देवाभाई हिवराळे आपल्यासोबत आहे. भैया, प्रत्येक मतदारसंघात, आपल्या मतदारसंघात आपण प्रत्येक मतदारांपर्यंत जातात, काय मतदारांच्या भावना आहेत, काय सांगा?
एकदम उत्कृष्ट, अति अति उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पूर्ण गाव खेड्यातून, शहरातून पूर्ण समाजाचा म्हणजे साथ मिळत आहे आम्हाला.
आज आपल्या प्रचारात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची मोठ्या प्रमाणात सभा झाली, काय आपल्या भावना?
बस आता सभेनंतर तर पूर्ण बदलाव चेंज होणारच आहे.
गेले 10 वर्ष झाले इथं महायुतीचे आमदार आहेत, यांनी मतदारसंघामध्ये खरंच विकास केलाय का, काय सांगाल?
नाही, कुठंच नाही. पाण्याची पूर्ण गाव खेड्यामध्ये, पूर्ण शहरामध्ये पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, विद्यार्थ्याच्या समस्या आहेत. अजून कुठल्याही मूलभूत म्हणजे मूलभूत गरजा आहेत, त्या मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या नाहीत.
कोणते मुद्दे घेऊन आपण निवडणुकीला मतदारांपर्यंत पोहोचवतात, काय सांगाल?
सुशिक्षित बेरोजगाराचे मूलभूत गरजाच्या जे मूलभूत गरजा आहेत ते, आता जसं सिलेंडरचा विषय आहे, या सगळं घेऊन शेतकरी, महिला, अन्याय अत्याचार, महिलावर जे होणारे अन्याय अत्याचार आहेत, शेतकऱ्याला जे एज्युकेशनचे मुद्दे आहेत, त्या सगळ्या मुद्द्यावर.
निश्चितच आपण बघितलं की अनेक मुद्दे आहेत मतदारसंघामध्ये, त्या मुद्द्यांना हात घालून मी मतदारांपर्यंत पोहोचत आहे, अशी प्रतिक्रिया देवाभाऊ हिवराळे यांनी दिली आहे. गोपाल काटे, विश्वजगत न्यूज, खामगाव, बुलढाणा.